नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका कैरीपासून एक नवीन पदार्थ दाखवतले. कैरी म्हटलात काय सगळ्यांच्या तोंडाक पाणी सुटता. कैरीचा लोणचा असांदे, मुरांबो असांदे किंवा चटणी काही म्हटला तरी लगेच खावासा वाटता. तर आज मी तुमका असोच एक कैरीचो चटपटीत आणि आंबट गोड पदार्थ दाखवतले. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि ह्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. हय मी एक किलो कैरी घेतलंय. ही चांगली धुवून पुसून घ्यायची. हेका अजिबात पाणी रवता नाही, नाही तर आपलं जो पदार्थ बनवतलो तो खराब होऊ शकता. आता ही कैरी मी चांगली पुसून घेतलंय. हे बघा, अजिबात पाणी नाही. आता मी ही कैरी सोलून घेते. हय बघा, मी ही कैरी सुरीनच सोलून घेतय. हय कैरी सोलून झाली आहे बघा. आता आपण ही कैरी अशी कापून घ्यायची बघा आणि ह्या कैरीचे असे लांब लांब तुकडे करून घ्यायचे. एकदम पातळ पण करायचे नाही आणि एकदम जाड पण नाही, मीडियम साईजमध्ये जसे मी व्हिडिओमध्ये दाखवले तसे करायचे. हे बघा, मी सगळ्या कैऱ्यांचे तुकडे करून घेतले. हे बघा, एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. आता ह्या कैरीक चटपटीतपणा येऊसाठी आपण मसाले टाकून घेऊया. ह्याच्यात मी दीड चमचो लाल तिखट टाकून घेतोय. आता मी त्याच्यात टाकते पाव चमचो हळद, एक चमचो चाट मसालो, अर्धा चमचो काळा मीठ. तुमच्याकडे काळा मीठ नसत तर तुम्ही साधा मीठ वापरलात तरी चालेल. आता मी त्याच्यात टाकते चार चमचे पिठी साखर. तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त पण करू शकतास. आता आपण ह्या चांगल्या मिक्स करून घेऊया. ह्याच्यात मी काळी मिरी पावडर टाकूक विसरलेलं आहे, ती आता मी टाकून घेत आहे. आता ह्याच्यात मी टाकते एक चमचो काळी मिरी पावडर आणि आता ह्या मी हातानंच चांगल्या मिक्स करून घेते. हय बघा, मी हे कैरे चांगले मिक्स करून घेतले. आता हे आपण एका परातीमध्ये किंवा एका ताटात असे एक एक करून लावून घेऊया. हे बघा, जसे मी दाखवले तसेच लावायचे. जर तुम्ही हे एकदम चिटकून चिटकून असे फोडिये लावलात तर हे लवकर सुकणार नाही, त्यामुळे मी जसे दाखवले तसे परातीमध्ये किंवा ताटात लावून घ्यायचे. आता हे बघा, मी सगळे कैरे असे ताटात ठेवले. आता ही ताटा मी उन्हात ठेवते.
हे फोडी आपणाक दोन ते तीन दिवस उन्हात सुकून घेऊचे चांगले. हय बघा, दोन ते तीन उन्हा मी हे सुकवलंय. हे बघा, तर अशी तुम्ही साठवणीची मसाला कैरी एकदा बनवलात का तुम्ही ही वर्षभर खाऊ शकतास. आता ही चांगली सुकली आहे. आता ही मी एका भरणीत भरून ठेवते. हय बघा, मी एक काचेची भरणी घेतलंय, ती चांगली धुवून पुसून उन्हात मी अर्धा तास ठेवलेलं आहे. आता ह्याच्यात मी ही कैरी भरून घेते. लक्षात ठेवा, जेव्हा आपण कैरी भरतो एका भरणीमध्ये तेव्हा ते का अजिबात पाण्याचा थेंब लागता नाही. जर पाण्याचा थेंब लागलो तर आपली ही मसाला कैरी खराब होऊ शकता. तर ही साठवणीची चटपटीत अशी मसाला कैरी तुमका कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असत तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.